नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक 10, आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी रेणुकानगर झोपडपट्टीमध्ये स्वखर्चातून मारलेल्या बोरिंगचे लोकार्पण. इचलकरंजी शहरातील पाण्याची समस्या लक्षात घेऊन झोपडपट्टी भागात जास्तीत जास्त बोरिंग आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या स्वनिधीतून मारण्यात आली. त्यांचे लोकार्पण माननीय आमदार प्रकाशरावजी आवाडे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी माननीय उपनगराध्यक्ष रवी रजपुते होते. त्यावेळी भाजपा पूर्व अध्यक्षा रंगा खवरे, शशिकांत मोहिते, सौ सपना भिसे, सौ सीमा कमते, सौ कुडचे मॅडम, भागातील माननीय नगरसेवक मनोज साळुंके, शामराव कुलकर्णी, प्रमोदजी बेलेकर, सौ संगीता कांबळे, किरण पवार, अनिल ठाणेकर, धनाजी डोईफोडे, शिवाजी शिंदे, गणेश जाधव, नारायण येरंगुटला, उत्तरेश्वर कांबळे, श्रीनिवास फुलपाटी, आप्पा कांबळे, शशी कांबळे, सचिन नेसूर, राहुल मोरे, वीरभद्र अडके, सुरेखा थोरात, नागूताई लोंढे, पांडू यशाळ, दत्ता चव्हाण, सतीश भस्मे, संभाजी शिंगारे, संजय कांबळे, जावळे मॅडम, कुणाल जावळे, आबा उबाळे, फलमारी, अमोल काळे, आकाश येरंगुटला, हुसेन शेख, दत्ता चातूर, सतीश कापुरे व भागातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.